श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे बाजारात. हे बघा नवरीबाई. तर चला आज हिचं आपणाला पार्लरमधलं करून घ्यायचं हेअरकट. ते blog शर्टपर्यंत की बघा आल्या पत्रिका. तर आपली पत्रिका आलेली आहे नवरीबाईच्या हातानं. स्वामी समर्थ कुळस्वामीच्या चरणी आपली ठेवलेली आहे पत्रिका नवरीच्या हातानं. वाटते नवरीबाई पत्रिका बी आली आता तर. आता तर लय फिक्स झालं लगेच.
तर या ठिकाणी आलोय आम्ही, नवरीची चप्पल घ्यायची आपणाला, पण लाल कलरमध्ये घ्यायचं होतं अंकिताला आणि मला पण, पण ते भेटलीच नाही. मग आम्ही घेतली तिथं हुडकून हुडकून 3-4 दुकानं एक लाल कलर भेटली. परत आलो रुखवताचं सामान खरेदी करायला. ते इथं 2 फ्लॉवर पाट घेतलेले आहेत, दुसरं पण ते सूप महादेव असं काय काय घेतलं. आलो आहे तर नवरीचं हेअरकट करायला. तर छान असं इथं हिचा स्टेप कट केला आहे, म्हणजे छोटे केस केलं नाही कारण लग्नामध्ये छान हेअरस्टाईल बनवता येते म्हणून.
मग नवरीबाई कशी वाटलं हेअरकट? काय मग हेअरकट कसं वाटला? दाखव जरा, फिरून दाखव. एकच नंबर
छान झालंय, मस्त दिसतंय.
दाखव. हे बघा आमच्या नवरीचा हेअरकट. आहा.
तर आठवडाभर नवरी आली होती माझ्याकडे. सगळं इथली आम्ही खरेदी केली, पार्लरचं केलं, चप्पल हे सगळं तिच्या आवडीचं सगळी खरेदी केली. आता चालली गावाकडं, खूप लग्न जवळ आलंय. नवरी काल गेली, आज मी चालली आता ब्लाऊज शिवायला टाकायला. तर हे बघा, त्यासाठी मी इथं लेस खरेदी करते. आमची सगळी खरेदी बऱ्यापैकी 99% पूर्ण होत आली, फक्त आहोचे कपडे राहिले होते. तर आहोला 2 ड्रेस घ्यायचे होते, सासरवाडीचा एक आणि घरचा एक. तर ते घ्यायला आलो.
इधर हातात.
परत समजलं इथं खायला पण घेतलं. आणि आता राहिलं होतं नवरीचं थोडंसं म्हणजे कुरड्या पापड्या असं वेगळे वेगळे घरचे सोडून, घरचं बनवलेलं सोडून बाहेरलं थोडं घ्यायचं होतं. आणि एक तिची ट्रॉली बॅग म्हणजे मोठी सॅक राहिली होती. हे 2 घेण्यासाठी मी आलेले होते इथं सुपर मार्केटमध्ये. आणि समर्थला म्हणलं तुला जे घ्यायचं ते घे. त्याने घेतलं भरपूर सारे बिस्किट.
माझी चाललेली आहे आता लग्नाची तयारी, म्हणजे बॅगा भरायचं आणि गावाकडे जायचं. तर चला आपण बॅगा भरूया.
तर काल नवरी गेली आणि ब्लाऊज आज आलेले आहेत शिवून. तर खूप दिवसानंतर म्हणजे मी चालले आता गावाकडं, सगळी लग्नाची तयारी करून तिच्या साड्या, तिचे ब्लाऊज शिवलं, शोचं सामान घेतलं, पार्लरचं केलं.
हे शोचे सामान आहे जे मी
आता माझे सगळ्या बॅगा भरते, रोहित येणार आहे त्याच्यापाशी बॅगा द्यायच्या आहेत आपणाला. आणि आता शोचं सामान काय काय घेतलं हे तुम्हाला मी इथं दाखवते. आणि हा आहे पिल्ल्या, तर आपल्या बाजूलाच राहतो, तो आलेला आहे. तर जे म्हणजे असं डेकोरेशनचे जे आहे म्हणजे रुखवताचे बॉक्स ते गेलं, हे मी कालपासून खरेदी केलेलं आहे.
सामान अंकू दीदीला लग्नाच्या ह्याला खरेदी केलेलं
काल रात्री आमच्यातली यात्रा चालू होती तिथं गेले होतं, तर त्या यात्रेतून हे मला छान वाटलं. थोडेसे कलर कॉम्बिनेशन ते एकदम मस्त आणि रुखवतात छान वाटेल ह्यासाठी मी घेतलं.
समर्थ स्कूलला.
तर आता हे सगळं पॅकिंग करूया. हे बघा, हे मी तिच्या खास देवघरासाठी घेतलंय. तर हे माझ्यासाठी पण 2 घेतलं आणि नवरीच्या रुखवतात देण्यासाठी 4.
हे खाली
म्हणजे मंदिराच्या याला छान वाटेल डेकोरेशनला.
मग आज नाही जाणार, मी उद्या जाणार.
मंदिर तर आपण खूप मस्त घेतलंय, तुम्ही रुखवताच्या व्हिडिओत बघितलंच असेल आणि बघणारही आहे पुढे.
ही रोहित दादापाशी पुढे पाठवते.
तर आता हे व्यवस्थित नाजूक साहित्य इथून पॅक करून मला गावाकडे द्यायचं आणि गावाकडून परत लग्नाच्या हॉलपर्यंत व्यवस्थित पोचवायची जिम्मेदारी आहे. तर एकात एक व्यवस्थित पॅकिंग करून मी आता देणार आहे गाडीवरती. तर त्याचीच हे माझी तयारी चाललेली आहे आणि मी आता गावाकडे जाणार आहे. हे लग्नाच्या एक 4 ते 5 दिवस अगोदरचा व्हिडिओ आहे, म्हणजे 20-21 फेब्रुवारीचा आहे. आणि थोडंसं मला दुसऱ्या कामामुळं ना व्हिडिओ पोस्ट करायला उशीर झाला आणि जास्त शूट करायला पण भेटलं नाही, कारण लग्नाचे कामं खूप होते. आणि लग्न झाल्यावर मग आता जितकं क्लिप आहेत माझ्याकडे तितके मी तुमच्यासोबत शेअर करते. शॉर्ट तर मी भरपूर बनवले, म्हणजे कोणाच्या पण हातात मोबाईल दिला आणि बनवून घेतले. मोठा blog बनवायला मला वेळच भेटला नाही. आणि या ठिकाणी आता हे माझं पोरांचे कपडे, हे आमचं सगळं 3-4 दिवसाचं चाललेलं आहे. हे बघा, मी हळदी कुंकाचं ही आहे, तर प्लेट आहे, डिश मेटनची आहे, छान वाटली मला म्हणजे शोला. आणि हे आपलं फ्रूटचं आहे, किती मस्त आहे बघा ना, छान वाटेल तिच्या डायनिंग टेबलवर. म्हणून मी हे 2 वस्तू घेतलेल्या आहेत यात्रेमधून. आणि ह्या खूप सगळ्यात जास्त नाजूक ह्याच वस्तू आहेत.
तर साड्याचा बाजार केला, पण मी तुम्हाला डिटेलमध्ये साड्या दाखवल्या नव्हत्या, नवरीच्या साड्या किंवा माझी साडी. तर तुम्हाला आता दाखवते, लग्नाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघणारच आहे, पण तरी पण मी आता वेळ नाही, मी पॅकिंग केले पण तरी माझ्या लक्षात आलं, आता दाखवते तुम्हाला.
तर ही आहे नवरीची साडी एक, दुसरी आहे हे हळदीची. आणि हे सगळ्या साड्या आपण नवरीच्या मनावर घेतलेल्या आहेत. ही आहे आपली पूजेची, सत्यनारायण सोळावीची पूजेची. ही आहे एंगेजमेंटची, हिरवी असते आमच्याकडं, तर ती आहे. आणि ही आहे अक्षदेची. ही आहे नवरीची अक्षदेची साडी, जी आपल्याला 15,000ला भेटलेली. ही आहे 3,500ची साखरपुड्याची. तर ही अशी आहे आमची लेक आणि जावाई. ही आहे हळदीची, जी माझ्या पप्पाने अंकिताला केलेली आहे, तर 800 रुपयाची. आणि हे आहे माझी लग्नातली साडी, फक्त 1000 रुपयाची.